ठाण्यात शुक्रवारपासुन मालवणी महोत्सवाची धूम. दि. १० ते १९ जानेवारीपर्यंत शिवाईनगर उन्नती मैदानात शानदार आयोजन. दरवर्षीप्रमाणे यंदा ठाण्यात मालवणी महोत्सवाची धूम नागरिकांना येत्या शुक्रवारपासुन अनुभवावयास मिळणार आहे. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दि. १० ते १९ जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सव-२०२५ चे आयोजन ठाणे पश्चिमेकडील पोखरण रोड नं. १, शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात करण्यात आले आहे. महोत्सवाचे यंदा २६वे वर्ष असून मालवणी मेजवानीसह दशावतारी नाटक, डबलबारी आदी महाराष्ट्राच्या विविधांगी संस्कृतीचे आविष्कार महोत्सवात पाहायला मिळणार आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी समूह नृत्य स्पर्धा होणार असून महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा मध्ये महाराणी पैठणी जिंकण्याची संधी महोत्सवात मिळणार आहे. अशी माहिती मालवणी महोत्सवाचे आयोजक तथा कोकण ग्रामविकास मंडळ व ठाणे जिल्हा हौसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. कोकणातील शेतकरी, व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार व्हावा या हेतूने गेली अनेक वर्ष सीताराम राणे ठाण्यात मालवणी महोत्सवाचे आयोजन करतात. १० जानेवारी रोजी सायंकाळी ७ वाजता ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर आणि जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. १० दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजप नेते माजी मंत्री रवींद्र चव्हाण, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार निलेश राणे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर भेट देणार आहेत. मालवणी महोत्सवात एकूण ६०च्या आसपास व्यावसायिकांचे स्टॉल्स असून प्रवेशद्वारावर यंदा पहिल्यांदाच कोकणातील कौलारू मंदिरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले पाहायला मिळणार असून हे अस्सल कोकणस्थ रेखीव मंदिर भाविक आणि खवय्यांच्या स्वागतासाठी सज्ज असणार आहे. महोत्सवाचे विशेष आकर्षण पिंगळा हा भारुडाचा श्रवणीय कार्यक्रम होणार आहे. महिला वर्गासाठी खेळ पैठणीचा, डबलबारी भजनाची जुगलबंदी आणि वेंगुर्ला येथील दशावतारी नाट्यप्रयोग आदी कलाकृती सादर केल्या जाणार आहेत. याशिवाय मालवणी महोत्सवात दररोज स्थानिक बालगोपाळांचे कार्यक्रम व स्पर्धा सादर होणार आहेत. १९ जानेवारी रोजी महोत्सवाची सांगता होईल. तरी खेळ पैठणीचा व नृत्य स्पर्धेमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांनी आपली नावे मालवणी महोत्सवातील ठाणे हौसिंग फेडरेशनच्या स्टॉलमध्ये नोंदवावी, असे आवाहन महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे यांनी केले आहे.
20 ते 22 वर्ष आम्ही मंदिरं, वेगवेगळी मंदिरं आर्टिफिशियल असतील, म्हणजे ती प्रतिकृती नाही, आर्टिफिशियल असतील, ती असतात, वेगवेगळी असतात आणि आतमध्ये गणपतीचीच मूर्ती असते, मंदिर कसंही असलं तरी. यावर्षी हे एक वेगळं आकर्षण आमच्या मुंबईतल्या ठाण्यातल्या लोकांना मालवणी महोत्सवामध्ये दिसेल.
एकंदरीत किती स्टॉल लागले जाणार आहेत?
70 स्टॉल असतात नेहमीप्रमाणे यावर्षी मालवणी महोत्सवामध्ये आणि त्यामध्ये मालवणी पदार्थांची चव घेण्यासाठी किंवा खवय्यांची उडी असते नेहमीप्रमाणे आणि आमच्या या उद्योजकांना चांगल्या प्रकारे व्यवसाय या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून मिळतो.
ठाणेकरांना काय आव्हान करतात?
ठाणेकरांना आवाहन करेन की या 10 दिवसामध्ये तुम्ही यावं, पण 10 दिवस शक्य नसेल तर 2-4 दिवस तरी तुम्ही या मालवणी महोत्सवात यावं. मालवणी महोत्सवामध्ये आपल्याला मालवणी पदार्थांच्या बरोबर आम्ही जी मालवणी कोकणातली संस्कृती असेल, महाराष्ट्राची संस्कृती असेल, हे जतन करण्याचा प्रयत्न करतो. दशावतार नाटक असेल, डबलबारी असेल, याचा सुद्धा आस्वाद आपण घ्यावा असं मी आवाहन तुमच्या माध्यमातून करेन.
शहरामध्ये मालवणी महोत्सव साजरा भरवणारे हे पहिलं खूप जुनं मंडळ आहे. नेमका हा संपूर्ण मालवणी महोत्सव भरवण्यामागचा उद्देश काय आहे?
खरं म्हणजे चांगला प्रश्न आहे हा. मालवणी महोत्सव भरवण्यामागचा एकच उद्देश आहे की बरेच जण असे कोकणावर टीका टिप्पणी करतात की कोकणाची संस्कृती मनी ऑर्डर संस्कृती आहे, पण गेल्या 25-30 वर्षामध्ये ही संस्कृती बदललेली आहे. कोकणातला आपला शेतकरी जो आहे, शेती करून काही शेतीपूरक व्यवसाय करतो आणि त्याला मुंबई, पुण्या, ठाण्यासारख्या शहरामध्ये बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी आणि आर्थिक प्रगतीला हातभार लावावा, हाच या मालवणी महोत्सवामागचा उद्देश आहे. आता गेल्या हे 27 वर्ष मालवणी महोत्सव करताना आमच्याकडे छोटे छोटे हॉटेल लावणारे, स्टॉल लावणारे कितीतरी लोक आहेत ज्यांनी स्वतःची हॉटेल्स मुंबई, पुणे, ठाण्यासारख्या शहरामध्ये स्वतःची हॉटेलं सुरू केलेली आहेत. कोकणामध्ये गावामध्ये एखादी जी उत्पादनं आम्ही आता इथे या बाजारपेठेमध्ये उपलब्ध करून देतो, त्याचं उत्पादन करणारे ग्रुप तयार झालेले आहेत. ते आमच्या मालवणी महोत्सवामध्ये छोटे छोटे स्टॉल लावायचे, ते आता उत्पादक म्हणून काम करतात. हा बदल आहे. आणि नक्कीच गेल्या या अशा तुम्हाला माहिती असेल की आम्ही नेहमी वर्तमानपत्र म्हणतात, तुम्ही सुद्धा सगळे म्हणता की कोकणातला शेतकरी इतर लोकांसारखा आत्महत्या करत नाही. त्याचं हे कारण आहे. मुंबई जवळ असलेलं आमचं कोकण की त्यांना प्रत्येक म्हणजे स्वतःच्या हिमतीवर उभं राहणारा, मेहनत करून उभं राहणारा आणि कशालाही न घाबरणारा ही आमचा कोकणातला शेतकरी आहे आणि त्याला मदत व्हावी, त्याला आर्थिक प्रगती व्हावी, हाच उद्देश या मालवणी महोत्सव सुरू करण्यामागचा 30 वर्षापूर्वीचा, 27 वर्षापूर्वीचा होता आणि तोच अजूनही आहे. आता फक्त कसं असेल, त्यावेळी त्यांना मदत करणं होतं, आता त्यांची डेव्हलपमेंट होणं. एखादा छोटा व्यापारी असेल तर त्याला मुंबईसारख्या शहरामध्ये आणखी कशी मदत करता येतील ही भावना किंवा हा उद्देश आहे.
महायुती सरकारमध्ये आता बरेच कोकणातले, विशेषतः मालवणचे मंत्री झाले, ते कोणी येणार आहेत का मालवण?
मालवणी महोत्सवाला तुम्ही सगळे पत्रकार दरवर्षी असता की आतापर्यंत एका दुसरा महोत्सव सोडला तर माननीय खासदार माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांची दरवर्षी या महोत्सवाला उपस्थिती असते. मागची 1-2 वर्ष त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे जर सोडली तर अनुपस्थिती होती. मात्र यावर्षी आमच्या कोकणातला हक्काचा मंत्री आहे. या अगोदर सुद्धा मात्र रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा होते, मात्र आमच्या तालुक्याचा, आमच्या गावातला असल्यामुळे नक्कीच आमच्या कोकणाचे नवनियुक्त मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
या मालवणी महोत्सवात महिलांसाठी काय कार्यक्रम ठेवले?
महिलांसाठी आमचा नेहमीचाच आणि महिलांचा आवडता कार्यक्रम जो आहे पैठणी, तो आम्ही दरवर्षी असतो आणि रोज एक पैठणी आपण सहभागी होणाऱ्या <clears throat> महिलांना देतो. 10 दिवसात 10 आपण पैठणी देतो आणि शेवटच्या दिवशी 3 पैठणी, प्रमुख पैठणी, महाराणी पैठणी आणि इतर 2, असा महिलांसाठी भरगच्च पैठणीचा कार्यक्रम असतो.
कोकणातल्या कुठल्या विभागातील स्टॉल असणार?
कोकणातल्या असं म्हणता येणार नाही कुठच्या, पण जास्तीत जास्त स्टॉल हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत. त्यात करून मालवण, कुडाळ आणि सावंतवाडी आणि कणकवली या भागातले स्टॉलधारक, मॅक्झिमम स्टॉलधारक या भागातले आहेत. धन्यवाद, thank you.